मनीषा लवकर ये, मनीषा लवकर ये. सुलोचना तू कुठे गेली होती? आहे मी मैत्रिणीच्या इथे गेली होती. पप्पूला तर माहीत होतं. अरे सुलोचना ताई. मनीषा तुला म्हटलं होतं ना वहिनीले मी घरी घेऊनच येईन, तसं मी पाणी बी पिणार नाही. हम्म केलं ना पूर्ण? लक्षात ठेवा आता पप्पू काय चीज आहे. चला पप्पू शेठ कामावर आपल्या, त्याच्यात दाखवा जरा हुशारी. माय बाई, मै देराणी तर महिलेच आटपून राहिली वाटते, एकदम शॉक बसला. मनीषा तुला काय वाटलं मी घरी येतच नाही काय? नाही नाही तसं नाही ताई, आपलं घर आहे, आपल्याला घरी याच लागते. सुलोचना उद्याचा पोळा आहे, पटापट दोघी जणी सुना पोळ्याची तयारी करा. आई त्याच्यासाठीच तर लवकर आली ती, मैत्रीण तर थांब थांब करे, म्हटलं नाही माझ्याशिवाय घरातलं पत्तही हलत नाही म्हणून आई मी आली. चला मग पोळ्याची तयारी करतो ना उद्याची. हे असं कसं झालं? चला आता जमलं, सुनबाई बी आली घरी. शांतारामला सांगून द्यायला लागेल, नाही तर उभ्या उभ्या शांतारामच्या घरूनच येतो मग मी. आता शांतीचंही डोकं शांत झालं. मी तर त्या शेख भाईले फोन केला होता, इले सावीले किडनॅप करून घे म्हणून, पण सगळा प्लॅन फेल झाला. हे तर सुखरूप घरी पोचली. मनीषा बनव बाई तू पूर्णाच्या पोळ्या बनव आता उद्या. हा आज ते ठोंबरा गिमरा कांडा लागेल ना, तुला कांता येते ना ठोंबरा? माय बाई मनीषा काय झालं हो तुले? नाही नाही काही नाही काही नाही सुलोचना ताई, हा ठोंबरा कांता येते ना मला? आई रंबा आली नाही घरात, झाले तिथं चालू घरानं. असं नाही करतात काय तुले, तसं नाही करतायत काय तुले, सासू होय हो माई. पप्पू कुठे गेले पप्पू? मनीषा आली वाटते. हा मनीषा. पप्पू घ्या ना, तुम्ही तर चाय नाही घेतला वहिनीच्या खुशी खुशीत ते. हा मनीषा बरोबर आहे. कुठं गेली वहिनी? आहेत ना, देऊ का आवाज चहा घ्यायला? सुलोचना ताई या या इकडे या, तुमच्या देराले चहा घेतत नाही तुमच्याशिवाय. आली आली. काय झालं मनीषा? पाय ना ताई, तुमचे देर म्हणतात वहिनीले चहा दे म्हणतात, मला काही आवडत नाही चहा. वहिनी आपण रस्त्यानंच घेतला ना चहा, मनीषानं डबल चहा केला म्हणून म्हटलं मला काही चहा पाहिजे नाही. राहू द्या मीच घेतो. वहिनी तुम्ही म्हणा ना किराणा आणतो सामान आणतो, कुठे गेला दादा? हा थांबा थोडा वेळ, मनीषाचं डोकं शांत होऊ दे, आपण दोघं जण जाऊ मग किराणा आणायला. पप्पू एक आयडिया आली मला, सांगू का तुम्हाला? वहिनी सांगा ना. तुम्ही काय करा पप्पू, एखादा भाड्यानं दुकान करून किराणा भरा त्याच्यात, आपल्याला घरी होते आणि दुकानातही विकणं होऊन जाते. आणि तुमच्याजवळ मी दुपारी येत जाईन, कामं वगैरे झाले की कधी कधी तुम्ही बसायचा दुकानात, कधी कधी मी बसत जाईन दुकानात, आपण दोघं मिळून किराणा किराणा दुकान लावू ना.
वहिनी बरं बरं पाहू आपण, चला येतो मी. सुलोचनाताई, कायची प्लॅनिंग चालू आहे? मनीषा, आम्ही ठरवलं होतं आता तू कामं करायला आज घरी, किराणा दुकान जाऊ म्हटलं आपण, मस्त घर चालते, आपला एन्जॉय होते, किराणा भेटते, पप्पूचं काम होऊन जाते, सगळ्या गोष्टी बरोबर होऊन जातात. सांग मनीषा, तुला कशी वाटली आयडिया? कोणाची आयडिया कोणाच्या चालू आहे? सासूबाई बी माहीत पडू दे. चला आई, मी ज्वारी काढतो ठोंबरा कांद्यासाठी. सुलोचना, काय झालं सुलोचना? कायची आयडिया? मोठ्या मोठ्या गोष्टी ऐकून राहिल्या मला हॉलमध्ये. पप्पू गेला बरोबर, त्याने काही सांगितलं नाही. कायची प्लॅनिंग चालू आहे? आई, तुम्ही म्हणता ना पप्पूले काम कर काम कर, पप्पूची काही इच्छा नाही लोकांच्या काम करायची. त्याच्यापेक्षा मी म्हटलं बाहेर दुकान करू आणि त्याच्यात मस्त किराणा दुकान करू आई, खूप चालते किराणा. माणसाले वस्तू सगळ्या गरजेच्याच आहेत, अन्न वस्त्र निवारा ह्याच गरजा आहेत. आपण सगळं भरून घेऊ आई. कटलरी, मी कटलरी चालत जाईन, पप्पू किराणा चालत जाते नाही. सांगा कशी लागली सुलोचनाची आयडिया, कशी वाटली आई? सुलोचना, चांगली आयडिया वाटली. लोकांच्याकडे बटकापणा केल्यापेक्षा पुरते हे. आणि तूही मस्त कटलरी कर, तशी चालाक आहेस ना तू. मनीषा आपच घर सांभाळते आणि शंकर वावर सांभाळते. बस करा सुरू मग. आता पोळा होऊ दे, पोळा झाला की उद्घाटन करून टाक. ओय बापरे, ज्वारी ठोंबरा कांड्याले काय काय ठोंबऱ्याची गावपंगत करते काय माझ्या जेठानी काय माहीत. एवढा मोठा ठोंबरा काढ म्हणते काय मला खलबत्त्यांदी. अहो माय बाई, काय काय सगळ्या मोल्ल्याचा ठोंबरा जमा केला काय ज्वारी, आणि ती आणली का मला कांड्याले. पाय किती हरामखोर आहे. म्हणते की दुकान टाकतो म्हणते, मी कटलं टाकतो म्हणते. हे म्हणजे चान्सच पाहिजे पप्पूला जवळ आणण्यासाठी, कोणत्या ना कोणत्या बहाण्यानं, कोणत्या ना कोणत्या बहाण्यानं नवऱ्याला देते मोकाट सोडून जंगलांदी, आणि हे डवरते. हिच्या डोक्शांदी आयडिया बी बऱ्या येतात, कुठून कुठून आणते तो रद्दीतून. मनीषाचे बाबा दे ना आनंद जवारी. मनीषाचे बाबा आज ठोंबरा काढतो ना. सखूबाई तुला हो म्हटलं ना, नांदा नको लावतो आता. त्याच्यापेक्षा माणसाच्या गोष्टी ऐकल्यापेक्षा थैली घेणं आणि करो करो बाजारातून ज्वारी आणणं होते. जाय मग तू भाजीपाला घेऊन येतो. हो सगळं घेऊन येतो मी, तुम्ही जा तुमच्या कामावर. रात्रंदिवस काम करतो तरी बायकाईले नाव नाही, नवऱ्याची कधी कधी सेवा करत नाही. हम्म गावभर हिंडणंच कमी होते त्याले. माय बाई वा, शेवंता मावशी माझ्या घरी आली काय? सखूबाई मी त्याच घरी आली. चलतं काय वावरांदी? माय बाई शेवंता मावशी उद्याचा पोळा आज मस्त किराणा आण, पिठोरी पोटात तान्या पोळ्याचे बैल आण, नाही तर घरी कर. आज वावरांदी काय करतो माय बाई? तसं नाही ना, दोन पाता निंदाचेच राहिल्या त्या बिचारे. आता पाणी येऊन पडलं, अजून गवत उभं होईन आणि जरासं गवतही फेक्यात राहिलं. चल ना सखूबाई, मजुरी देईन तुले मी, दहा रुपये शिल्लक देईन. नाही नाही शेवंता मावशी, माझ्या नवरा कल्ला करते बाई, एवढा हाव नको करू म्हणते. आता दोन्ही पोरीचे लग्न झाले, आता पोरगाच राहिला. दुसरीले पाय सविताबाई पाय, नाही तर अजून शांताबाई पाय. नाही शांता मावशी, मला गरज असते तर आली असती बिचारे.
पाय कसे बायकात गरज सरून वैद्य मरू. पाय शांत मावशी वाटे नाही ना, हवस केली पाहिजे. किती घाव करतं मेलं तर सगळं जागावर पडते म्हणा. शांत मावशी मस्त ज्वारी आणतो, ठोंबरा तयार करतो. चल.
चिंट्याजी बाबा पाय, चिंट्याजी बाबाला चार वेळा आवाज दिला मी तरी झोपलेले त्यात. ओ चिंट्याजी बाबा उठा ना, पोळा आहे ना उद्याचा, जराशी बैलाची पूजा गिजा करा, उठा बरं. शांती माया बहीणच्या घरांदी त्याच आग लावली शांती. चिंट्याजी बाबा तुम्हाला सांगतो मी सरळ, तुमच्या बहीणचं नाव आपल्या घरी घेऊ नका, आज दलिंदरी लागते सगळ्या घरांदी. शांती मनात ते बघू नको तू. वा रे वा देवा, मग किती चांगलं मूळ होतं. मी सामान सामान आणण्यासाठी माणसाले आवाज द्यायला आली, तिथं टोले खात मीच तर जातो. शांती इकडे ये तू, अजिबात शांती शांती करायचं काम नाही आता. तुमचं तुम्ही पा, मग मी पाहतो. शकुना बशी सून कुठे गेली आणि कुठे नाही मला तर अंदाज आहे. शांतीचाच काही प्लॅन असेल. शांती म्हणा मा बहीणला काही होऊ दे फक्त, तू वासन मी आ मग. आई कुठे गेली आई? काय करा माय? आई सविता काय झालं सविता? आई बाबाचा आवाज येऊन राहिला जोराजोरात बोलायचा सणावाराच्या याच्यांदी. आता उद्याचा पोळा आहे आई, आता किती काम आहेत. काय म्हणतात बाबा? सविता घरातले कामं कर पद्धतशीर, त्या सासऱ्याचं काही घेणं देणं नाही आहे. आणि लेकराला तयार कर बरं तू, मी बैल आणायला जातो. आई मी तेच म्हणत होते तुम्हाला, लेकरं नांदा लावून राहिले, आई बैल आणायला चल, बैल आणायला चल, जा आई. बापाले तर काही काळजीच नाही. पायत बस सविता तूच, लेकराले न्या इकडे तिकडे फिरायले. अह उठलं सुटलं की चल ऑफिसात, उठलं सुटलं की चल ऑफिसात. ऑफिस. गुड्डी बेटा कुठे गेली ती सासू? बाहेर घेऊन जात होतो मी मार्केटले, शॉपिंग करा लागते म्हणे. अ रोशनीजी बाबा इकडे आणा, मी धंदा करून राहिली तरी दिसून नाही राहिली काय तुम्हाला? आवाज आला पण सवितासारखा आहे ना गुड्डी, त्या सासूचाच आवाज आहे ना? नाही बाबा मला तो आवाज भूतासारखा येऊन राहिला. माय बाई बो गुड्डी. आई आम्ही तुमची मजा घेऊन राहिलो, तुम्ही काय म्हणता आता? सविता मला तर तुला वर्षापासून दिसली झटक झटक करताना, सून होती काहीच नव्हती करत. रोशनीजी बाबा तुम्हाला काय वाटते मी स्वयंपाक करा आणि सुनीले जीव घालाव काय? लय मस्त सासरा आहे बाई गुड्डी. घ्या रोशनीजी बाबा काहीच करत नाही आता. गुड्डी बेटा कर तू काम, त्या सासूला घेऊन जातो बाहेर मी, थकली अशी धंदा करू करू. उद्या अजून ठोंबरा खा लागते ना त्या सासूले. माय बाई मला काय बैल समजली काय तुम्ही? सविता बैलच होत सगळेजण. त्या मला बैल केला, मी तुला काय करू? नवऱ्याबरोबर बायकोले बी बैल बना लागते. चल लवकर, वाट पाहतो बैर मी. काय काय आणा लागते तर मग अजून हे आणलं नाही ते आणलं नाही. करा करा सून सासरे करा सासूचे घराने, मला काही फरक नाही पडत.
<laughs> बाबा चांगले कॉमेडी करतात आईची.
पिंकी बेटा कुठे गेली होती?
आई तू मला सांगू नको आता, मला पहिले तू बैल आणायला चल. नंदी बैल पाहिजे मला मस्त. तुला माहित आहे सोन्याने किती चांगले बैल आणले.
पिंकी मी मजुरी मागून येतो मी, थांब, नाहीतर हरभऱ्याची डाळ साखर पुरणाच्या पोळ्या करायला उद्यासाठी.
चल मग आताच चल तू.
तू येऊ नको, मी जातो. थांब तू घरीच, ते बाबा येतील.
पण पाहिजे बाई मला बैल पाहिजे बरं, आणि मस्त बैल पाहिजे.
हाव म्हटलं ना, येतो मी. बस घरातच बस, स्वयंपाक केला मी, ते बाबा कधी आले तर वाढून देजो. हा
हा जमला आता. आमची आई तर आम्हाला नंदी बैल घेऊन देते मस्त.
पप्पू अजून नाही आले. मला म्हणत की वहिनी तुम्हाला घ्यायला येतो मी, आपण गाडीवर जाऊ.
ताई कुठे गेल्या सुलोचना ताई?
मनीष आहे वाटते. जराशी आळंगीत उभी राहतो, ठोंबरा कांदा लागतो ना एवढा मोठा. मला म्हणेन की ताई कांदा तुम्हीच, नाही नाही म्हणतायत ना मग. बरं झालं नाही मनीष आले, ठोंबऱ्यांनी भिडून दिलं. मी येतो आता मस्त बाहेरून खरेदी करून.
सुलोचना ताई कुठे गेल्या?
सुलोचना हे काय होय? शंकर आली वाटते. ओ सुलोचना, काय झालं शंकर? कोण गरम होऊन राहिले? सुलोचना तुला समजत नाही काय? ते नवीन पोरगी एवढा मोठा ठोंबरा दिला तिला कांद्यासाठी, तिला जमते काय? आणि ते तुला आवाज देऊन राहिली ना, ताई ताई सुलोचना ताई, आवाज देऊन नाही राहिली तू. अरे मनीषा कांडून राहिली काय? मनीषाला तर सांगितलं मी तू काहीच करू नको म्हणून, मी सामान सामान घेऊन येतो आणि तिकडून आला ठोंबरा काढतो. पाय काय करा या मनीषाचं तर. तिला सांग ना मग असं. शंकर तुम्ही जे काम करा तेवढं, माझी मैत्रीण येऊन राहिली तिच्यासोबत चालली मी, उद्यासाठी सामान सामान आणतो ना, तुम्हाला तर आणा म्हणतात तुम्ही म्हणता मी वावरात चाललो. बरं बरं जाय मग, मी सांगून देतो मनीषाले. चला आता पुढेच थांबतो, पप्पू येतील तर म्हणेन गाडीवर चालली अजून. नाही नाही मनीषाला सांगतो. काय बरं विनाकारण मी सुलोचनावर शक करून राहिलो. मनीषा चल बाई, खलबत्ता पाहतो आणि ठोंबरा काढायला सुरुवात करतो. अजून इन जेठानी मग बोंबलीन.
मनीषा
मनीषा दादा काय झालं? अरे तुझी ऐकण्यात चुकी झाली मनीषा. सुलोचनानं सांगितलं तुले मी बाहेरून येतो आणि नंतर ठोंबरा काढतो. तुला ऐकून आलं. मी भेटलो आता सुलोचनाले, तिनं असं सांगितलं मी काढतो म्हणे ठोंबरा तिकून आल्यावर. नाही ना दादा, मला सांगितलं ना ताईनं. मनीषा तू काढू नको, महिना सांगून देतो, कर तू स्वयंपाक कर. ठीक आहे दादा. बिचारी मनीषा खूप चांगला स्वभावाची बायको भेटली टप्पुले. हा पप्प्या टप्प्या काही रंगाचा नाही आणि बायको पाय किती गुणाची आहे. चला आता जोडी बंडी बैल आणतो धुवून आता, आज पूजा करायला लागेन, आमंत्रण द्यायला लागेन बैलेले, उद्या जेवण करायला या म्हणून पुरणाच्या पोळ्या.
पप्पूले आता चांगलं प्रेमानं सांगा लागेल. नाही नाही, पप्पूले आता प्रेमानं वागशील तरच नवरा सरकार येईल. आणि मी जर हेवळ बैलासारखी चालली ना तर नवरा हातचा निघून जाईल मनीषा. नाही नाही, पप्पूले आता प्रेमानं घ्या लागेल सगळं. कौशल्याबाई, काय झालं कौशल्याबाई? संगीता कामं करू राहिली काय? सांग ना, सांग काय म्हणत होती तर. नाही नाही, तशीच म्हणत होती मी, चलतं काय बाजारात म्हणून. तू थैली गेली काढती होय बाहेर, आलीच मी दोन मिनिटात. वेळ भांडे घासले की ये मग लवकर. आज कशी काय आली माय, नाही तर कधी नाही येत माझ्या घरी. नाही नाही, काहीतरी प्लॅन असेल कौशल्याबाईचा.
नाही नाही, बंटी तर लय झाला आता. बंटीने एवढ्या दिवसापासून कोणताच कामधंदा नाही पाहिला. मेरा बायकोच्या बुकांडीवर खाऊन राहिला बंटी. आपण म्हणतो नात्यात आहे, आत्याचा पोरगा होय, जास्त डोक्यावर बसून राहिला.
बबली झाली नाही का तयारी?
आज तर मी चांगली झटकतोच बंटीची.
बबली झाली नाही का तयारी अजून? काय झालं बबली?
हा तयारी झाली माई, चला तुम्ही. आणि आज माझ्याजवळचा मी एक रुपया खर्च करणार नाही. सगळं माया बोकांडीवर पाहता तुम्ही. एवढा मोठा परिवार पोचून राहिली मी, आणि तुम्ही काय करता मग पोरगा असून? आणि बरं झालं मी कमावती हा. कधी ते माझ्यासाठी पाच रुपयाचा पावडरचा डब्बा आणला, दोन रुपयाची लिपस्टिक आणली, आणली काय सांगा ना तुम्ही, आणली काय काही? नवऱ्याचं कर्तव्य असते बायकोचे चोचले पुरवणं. या घरांनी मय लग्न झालं तेव्हापासून मी तुमचे चोचले पुरवून राहिली.
बबली काय बोलून राहिली तू?
बंटी सत्य तेच बोलून राहिली, म्हणून ते रिंकू राहिली नशीन रिकामचोट माणसाच्या घरी. तुम्हाला सांगतो मी, आठ दिवसांनी काही ना काही काम केलं तर ठीक, नाही तर मीच तुम्हाला अलग काढून देईन. मी नाही म्हणा मी अलग जाईन आणि मी बापाच्या घरी चालली जाईन म्हणून. तुमचे आई बाबा आणि मी राहीन, तुम्हाला अलग राहू देईन. काय खाता तुम्ही? वावरातले मातीचे ढेकलं खाता की घरातले भीतीचे पोपळे खाता? तर खायला तर भले चोचले तुम्हाला, कष्ट करा लागतात त्या वक्ती पैसा भेटते बंटी. मायबापाच्या याच्यावर लुटणं बरं नसते. एवढा मोठा पोरगा शिकला सवरला, इंजिनियर केलं ना तुम्ही? कायच्यात केलं इंजिनियर मग? बायकोले फसवेन दी.
बबली मला राग नको आणू तू.
काय करता तुम्ही सांगा, काय करता? तुमच्यासारखे लोक फक्त तोंडांनी दम आहे, तुमच्या अंगांनी काही दम नाही आहे. जा ना कामधंदा करा, दम लावा जरासा. उद्याचा पोळा आहे, पुरणाच्या पोळ्या करा लागतात. आणा डाळ आणा, साखर आणा, भजे करायला बेसन आणा. जा जा लवकर जा. खायला तर तुम्हाला उलसं कमी नाही पाहिजे. लोणच्याची फोड नसली तर जेवत ना तुम्ही, ताट लुटून देता.
जो कष्ट करते त्यालाच माहीत पडते बंटी. आई बाहेर गेल्या म्हणून तुम्हाला एवढं बोलून राहिली मी, आई समोर नाही बोलता येत मला.
बबली रायशीन तर राय, नको राहू तू, एवढं ठसन मी ऐकणार नाही तुई.
अ, इकडे पा, इकडे पा तुम्ही.
भेट नाही की तुले नाही तर मी पाहतो नाही तर काय करतो तो सांग काय म्हणतो.
रायशीन तर राहायचा विषय नाहीये, तुम्ही राहसान तर राहा घरांदी, निघा नाही तर घराच्या बाहेर तुम्ही. समजू नका तुम्ही रिंकू आई हे गांधीले पाहिलं चालली जाईन म्हणून. हम्म. अति तर सगळं मोकळी करतो मी. कोणता बंटी घंटी व्हायचं, घंटी वाजवल्याशिवाय राहणार नाही मी. काय समजले तुम्ही मला? पण एवढं बोलायचे पहिले स्वतः समजायला पाहिजे. एवढा मोठा माणूस निकम्मा राहते, बायकोच्या बोकांडीवर खाते. किती बोलू, मले पाणी येते पण तुम्हाला पाणी नाही येत.
बबली
काय बबली बबली टबली करता? हा जा ना बांधकामावर जा, घमेली उचलायले. ज्या वक्ती एक घमेलं उचलसान ना इटाईचा रेतीचा, मग समजीन कष्ट करणं कायले असतात तर. आई त्याच्यावर तर कोणी खाते, कर्तव्य नाही तुमचं मायबापाला खाऊ घालायचं. माय स्वतःची तिला असं वाटते की हे किती काम करीन, स्वयंपाक करू लागते घरातला. तुम्हाला सांगितलं ना भांडे घासत जा म्हणून दोन टाईम स्वयंपाक करत जा. किती बोलू मी, तोंड दुखते माय बोलू बोलू, धंदा राहिला सगळा.
बबली
आई आले का तुम्ही? खबरदार कधी आईच्या बाबाच्या कानावर टाकलं कधी तर विचार करा माय बोलण्याचा.
बबली इकडे ये ना.
आली आली आई.
अरे बापरे, मला रिंकूही एवढं कधी बोलली, एवढं जीव घेतल्यासारखं.
थांब म्हणा पप्पू, तुमची सगळी प्लॅनिंग मी फेल ना करीन या नावाची मनीषा नका म्हणून.
मनीषा कुठं गेली आई?
पप्पू बाहेर गेल्या वाटते आई, मी जा घरात एकटी.
ठीक आहे.
पप्पू थांबा ना.
काय म्हणतं सांग.
तुम्हाला नाही वाटत काय पप्पू आपण बाहेर कुठंतरी फिरायला जाऊ म्हणून? चला ना पप्पू बाहेर. तुम्ही निरा वहिनीला घेऊन घेऊन जाता, मी एकटी घरात नाही राहतो, तुम्हाला समजत नाही बायकोला न्यावं म्हणून कुठं सा. चला ना पप्पू आपण फिरायला जाऊ कुठंतरी. अरे बापरे, पप्पूले भडकून राहिली वाटते माझ्याबद्दल. थांब म्हणा तू, तुमचं दोघं चांगलं कधीच नाही होते देणार मी. पप्पू नेहमी ऐकून राहिला पाहिजे आणि मला खर्च पाण्याला पैसे दिले पाहिजे. पप्पू
आले का वहिनी?
हो ना आले ना मी. तुम्ही कधी आले? आताच आले सुलोचना ताई. ते ताई आम्ही ठरवलं आम्ही दोघं जण फिरायला जाऊ. लग्न झाल्यानंतर सर्वच जण जातात, आम्ही कुठंच नाही गेलो. बरोबर आहे मनीषा. पप्पू आम्ही नव्हतो गेलो कुठं सास. असं करू तुम्ही दोघं जण आम्ही दोघं जण, मनीषा आपण खरंच फिरायला जाऊ.
ताई तुम्ही वेगळे जा दोघं जण, आम्ही वेगळं जातो. मनीषा तुझी इच्छा आहे फिरायला जायची, मग सोबत गेलं तर तुला चांगलं वाटायला पाहिजे. कोण नाही म्हणतो तू? जाऊ दे पप्पू, मनीषाची इच्छा नाही आहे आपण सोबत सोबत गेलं पाहिजे म्हणून. राहू दे, जा तुम्ही दोघं जण, मी काही जात नाही. वहिनी थांबा वहिनी. राहू दे पप्पू, जबरदस्त काही कामाचं नसते. मनीषा माफी माग वहिनीले, चुकलं म्हणा, तुम्ही पण चला सोबत, म्हण लवकर. वहिनी चला, तुम्ही पण चला सोबत, जाऊ आपण. वहिनी चला मग करा मस्त तयारी, आपण मस्त हनीमून ट्रिप काढू, चौघे जण जाऊ, स्पेशल गाडी करू वहिनी. पप्पू आपली किती दिवसाची इच्छा होती जायची. हम्म.
अरे देवा, हे काय म्हटलं मी? मी तर या दोघांनी चान्स देऊन राहिली. अरे अरे अरे, काय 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 करू काय करू? पप्पू पप्पू.